T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
महाराष्ट्र टुरिस्ट टॅक्सी संघटना पुणे यांच्या वतीनं श्री साई संस्थान शिर्डी यांना टॅक्सी ड्रायव्हर सुरक्षेविषयी मागणीचं निवेदन देण्यात आलंय. पुणे आणि महाराष्ट्रातील इतर भागातून टॅक्सी किंवा इतर टुरिस्ट वाहनांनी अनेक भाविक भक्त श्री साईबाबा मंदिर शिर्डी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. अशा हजारो भाविक भक्तांना टुरिस्ट टॅक्सी संघटनेचे ड्रायव्हर दर्शनासाठी ने आण करत असतात. परंतु शिर्डी येथे या ड्रायव्हरांच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. अनेक स्थानिक गुंडांमुळे ड्रायव्हरांना मारहाण, पैशाची मागणी, जीवे मारण्याची धमकी असे अनेक प्रकार नजीकच्या काळात अनुभवायला मिळाले असल्यानं महाराष्ट्र टुरिस्ट टॅक्सी संघटना पुणे यांनी शिर्डी देवस्थान आणि स्थानिक पोलीस प्रशासन यांना निवेदन देत टॅक्सी ड्रायव्हरला सुरक्षा पुरवण्याची मागणी केली आहे. त्यावर स्थानिक पोलीस प्रशासनानं जबाबदारी घेत ड्रायव्हरांना येथून पुढे कोणताही त्रास होणार नाही असं आश्वासन महाराष्ट्र टुरिस्ट टॅक्सी संघटना पुणे यांच्या शिष्टमंडळाला दिलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.